दिनांक सत्तावीस रोजी अहिल्यानगर जिल्ह्याच्या विविध भागामध्ये मुसळधार पाऊस झाल्याने शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाले. याचसोबत जलसंधारण विभागाचे बंधारे, गाव तलाव, पाझर तलाव यांचे देखील नुकसान झाले. या नुकसानीची पाहणी करत असताना एकरुखे पाझर तलावाची पाहणी अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पाहणी केली असता त्यांनी या बंधाऱ्याची तत्काळ दुरुस्ती करावी व अतिक्रमणमुक्त करावे असे अधिकाऱ्यांना आदेश दिले. त्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी जलसंधारण विभागाचे अधिकारी एकरुखे येथे पाझर तलावांची पाहणी करण्यासाठी आले असता त्यांनी पाहणी करून लवकरच दुरुस्ती करणार आहोत असे आश्वासन दिले. हा मूळ या ठिकाणी भराव आहे ओढ्याचा. समोर जी वस्ती आहे ती खुरसणी वस्ती आहे आणि या ठिकाणी या बाजूला दिसत आहेत तर तो बंधारा होता, तो बंधारा देखील तुटलेला आहे. अतिवृष्टी झाल्यानंतर हा तिसरा दिवस आहे, तरी देखील अशी भयंकर परिस्थिती आहे. ज्यावेळी पाऊस चालू होता त्यावेळी किती भयंकर परिस्थिती असेल यावरून आपल्याला लक्षात येईल. या ठिकाणी पदाधिकारी, सरपंच, बाजार समितीचे संचालक आणि अधिकारी या ठिकाणी पाहणी करत आहेत. आपण बघत आहोत सणावाराचे दिवस आहेत, परंतु या ठिकाणी पदाधिकारी आणि अधिकारी शेतकऱ्यांच्या बांधावर प्रत्यक्ष घटनास्थळी येऊन पाहून या ठिकाणी पुढील कार्यवाही करणार आहेत.
आपल्या राज्याचे जलसंपदा मंत्री आणि अहिल्यानगरचे पालकमंत्री तसेच खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी आपल्या जिल्ह्यात आणि रा तालुक्यात आपत्तीग्रस्त भागामध्ये पाहणी दौरा चालू केलेला आहे. कालच नामदार साहेबांनी आपल्या एकरुखे गावामध्ये आपल्या सर्व गावाची आणि सर्व शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेतली, परंतु आपल्या एकरुखे नंबर एक पाझर तलावाची त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. आज एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर तलाव आज आम्ही सर्व काल कालपासून सर्व शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन, सर्व तलावावर जाऊन जिल्हा परिषदचे आणि मृदजल संधारणचे अधिकारी आम्ही गेल्या तीन चार दिवसापासून पाहणी करतोय. आमच्या ह्यावर्षी एक नंबर तलावाचं जे मजबूतीकरणाचं काम झालं, त्या भिंतीचं खासदार सुजयदादांच्या आणि नामदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ते जर काम झालं नसतं तर आमची ती भिंतसुद्धा फुंटू फुटून गेली असती. आणि आमचा हा जो नवरात्र उत्सव आनंदाचा आमच्या गावातमध्ये वज्रेश्वरी उत्सवाचा हा साजरा होत असतो, हा साजरा न होता आमच्या गावावर एक दुर्दैवी घटना घडून आमच्या ह्या आनंदामध्ये विघटित काहीतरी घडलं असतं. तरी मी हे दादांनी आणि नामदार साहेबांनी हे चांगलं काम केल्याबद्दल धन्यवाद देतो.
एक आज एकरुखे पाझर तलाव अ, क्रमांक चार इथे भेट अ, दिली असता अ, जे नुकसान म- नुकसान झालं आहे ग्राम अ, आम्ही प- स्वतः प- मृद जलसंधारणचे अधिकारी, जिल्हा परिषदचे अधिकारी, सरपंच साहेब, अ, माजी सभापती साहेब या सर्वांच्या उपस्थितीत आम्ही पाहणी केली असता जे खरोखर शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्यासाठी सरकार शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं आहे. अ, आता हा सर्व सर्वे सर्वे करून व- व तातडीने शेतकऱ्यांना मत मदत उपलब्ध करून देण्यात येईल, यासाठी आम्ही योग्य ती कारवाई करत आहोत. अ, लवकरात लवकर अ, शेतकऱ्यांना अ, नुकसान भरपाई अ, म- मिळेल. अ, हा, तलाव दुरुस्तीचं जो काम आहे तेही अ, लवकरात लवकर आ, पूर्ण करण्यात येईल.